हाय, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्ही आलो आहोत महाबळेश्वरला. महाबळेश्वरला आल्या आल्याच आपल्याला बाहेर स्ट्रॉबेरी दिसली, इतकी छान होती ना, खूप छान, फ्रेश फ्रेश एकदम. पटकन आलो, गाडी पार्क केली आणि आतमध्ये आलो. आतमध्ये आल्या आल्या आपल्याला दिसते फ्रीची चॉकलेट्स. फ्रीची चॉकलेट कधी आपण सोडतो का नाही, मग फ्रीचे चॉकलेट घेतले. नंतर पुढे आलो. इथे मी लास्ट टाईम ऑक्टोबरमध्ये आले होते. त्यावेळेस आम्ही माझे छोटे बहीण भाऊ सगळे आलो होतो. त्यावेळेस आम्ही खूप एन्जॉय केला होता आणि ते सगळं मला तिथे आल्या आल्याबरोबर सगळं आठवत होतं. ह्यावेळेस आम्ही तिघेच आलो होतो, माझा भाऊ आणि Prasad dada आणि मी. इथे आल्या आल्या ते दोघंजण इथे त्यांना काय हवं आहे ते घेत होते, चॉईस करत होते. इथलं सँडविच खूप फेमस आहे, म्हणजे सगळे सँडविचेस घेतात. आम्हाला पण सँडविचेस खूप जास्त आवडतं. आणि अशा प्रकारे त्यांना जे जे पाहिजे होतं त्यांनी ते ऑर्डर घेतली. मी फक्त व्हिडिओ काढत होते, माझं काही काम तेवढंच. आपल्याला पाहिजे असेल तर आपण इथे वरती मेनू बघू शकतो, जे जे हवं आहे ते. इथे आले आणि आज सुट्टी होती, म्हणजे शनिवार होता, तरीसुद्धा गर्दी एवढी नव्हती आणि थंडी खूप होती ठीक तिथे वाजत, कारण जशी सायंकाळची वेळ होत जात होती तशी थंडी खूप जास्त होती. आणि तिथून बघू शकता Strawberry Ice Cream कशा प्रकारे बनवलं जातं आणि ते आपल्या डोळ्यासमोरच बनवतात, त्याच्यामुळे असं हायजीनचा काही प्रश्न एवढा येत नाही इथे. आणि मस्तपैकी आमचं सँडविच रेडी आहे आणि एकदम गरम गरम होतं ना, बस आता कधी जाऊन खातो असं झालं होतं. मग पटकन जिथे जागा आहे तिथे पटकन बसलो आणि खायला सुरुवात केली. लास्ट टाईम आम्ही ब्राउनी घेतली होती आणि मी ह्या टाईमला फर्स्ट टाईम आता खाणार होती Strawberry Ice Cream आणि एक चॉकलेट घेतलं होतं.
ओके, घ्या घ्या, उचला उचला. ये हमेशा शर्माता ही रहता है.
थंडी होती आणि थंडीमध्ये आईस्क्रीम, वाव, एक वेगळीच मजा होती, पण छान होतं. अशा प्रकारे पोट भरून सगळं खाल्लं आणि मग म्हटलं आता निघूयात. या दोघांच्या चालल्या होत्या थोड्याशा गप्पा, तोपर्यंत म्हटलं आपण टाईम कुठेतरी घालूयात. मग मी हा गेम बघत बसले. खेळले तर नाही, पण बघायला काय आपलं जाते. थोडा वेळ बघितलं, आता म्हटलं आता कुठे जायचं विचार करत होते. तोपर्यंत पुन्हा जाताना बाहेर पुन्हा फ्रीची चॉकलेट घेतलं आणि टेस्टी असतात, त्याच्यामुळे सारखं सारखं खावं वाटतं चॉकलेट. बाहेर आलो, थोडंसं म्हटलं फोटोशूट करावं, मग थोडे फोटो काढले. दरवेळेस तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी फोटो काढते. जाताना दर्शन घेतलं.
मला स्पेशली गणपती बाप्पा जास्त आवडतात. मग असं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इथे चॉकलेट आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुटाणे वगैरे म्हणतो आपण, चणे म्हणतो, ते होते वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. मग ते टेस्ट करून बघितले. त्यातील 2 फ्लेवर आम्ही घेतले होते. आणि इथं आलो, स्ट्रॉबेरी नाही घेतली असं कधी होईल का? नाहीच ना. मग आम्ही 4 बॉक्स स्ट्रॉबेरी घेतली. स्ट्रॉबेरी इतकी छान होती ना, हातामध्ये घेतल्यावरच खूप छान वाटत होतं. आतमध्ये स्ट्रॉबेरी आईस्क्रीम खाल्ले, पण तरीही स्ट्रॉबेरी घेतली. अशा प्रकारे आम्ही 4 बॉक्स स्ट्रॉबेरी घेतली. तिथून पुढे आम्ही निघालो. इथे ISKCON टेम्पलला आलो. हे ISKCON temple छोटंसंच आहे, अजून पुढे त्यांचं बनवायचं चाललं आहे. पण मी फर्स्ट टाईमच आले होते इथे. भैया लास्ट टाईम बोलला होता इथे आहे, तो एक दोनदा आला होता इथे, पण मी पहिल्यांदाच आले होते. आणि बंद व्हायचं टायमिंग झालं होतं, त्यामुळे गर्दी नव्हती एवढं.
हां.
आल्यावरती इतकं छान वाटलं ना, खूप छान वाटलं इथे.
हम्म. हम्म.
थोडा वेळ थांबलो, त्यांनी प्रसाद दिला आणि अशा प्रकारे आमचा फुल दिवस असा गेला. भेटू अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.